हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आमच्या पूर्णपणे सामान पॅकिंग झालेलं आहे. ह्या रूमाला सोडून आम्ही दुसऱ्या रूमामध्ये शिफ्ट होणार आहोत. तर बघा, आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे. जशी गाडी आली तशी आम्ही गाडी लोड करणार आहोत. आणि माझ्या बहिणीचा मुलगा पण वेट करत आहे, हेल्प करण्यासाठी आलेले आहेत. तर बघा, आमची पूर्णपणे झालेली आहे तयारी. तर तुम्ही पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा. मग त्या रूमातली मी तुम्हाला दाखवणार आहो. रूम कसा वाटेल ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. तर बघा, आम्ही ह्या रूमामध्ये शिफ्ट झालेले आहोत. काही सामान लावून झालेलं आहे. माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून, माझ्याकडे मोबाईलसुद्धा नव्हता म्हणून मी काही blog बनवलेले नाही. तर बघा, काही सामान जसं तसं पडून आहे. किचनचं सामान थोडा बहुत लावलेलं आहे. आता आज मी पूर्णपणे थकून आहे. तर बघा मित्रांनो, हा रूम तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आम्हाला हा रूम सोडण्याचं काहीच कारण नाही, कारण की आम्ही तिथे जास्त वर्षापर्यंत राहिलेलो होतो. तर आम्हाला कधी ना कधीच खाली करायचं होतं, म्हणून आम्ही हा रूम खाली केलेला आहे. तर बघा, इकडे बेड लावलेला आहे, इकडे TV table लावलेला आहे आणि हा मेन डोर आहे. तर बघा मित्रांनो, आणि आम्हाला आम्ही खूप दिवसाची रूम शोधत होतो, रूमच नव्हते मिळत. आणि बघा, इकडे तसंच पसारा आहे आणि विवान वंश खेळायला लागलेले आहेत. तर बघा मित्रांनो, असा रूम आहे हा. हा रूम कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा रूम जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, कारण माझे जे व्हिडिओ येतील ते त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला अगोदरच मिळो. चला तर मित्रांनो, भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.